नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
दिवाळीत PM किसानचा 21वा हप्ता खात्यात जमा होणार, समोर आली नवीन अपडेट. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता देशभरातील बघा लाखो शेतकरी PM किसान योजनाच्या 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र अद्यापही काही राज्यातील या हप्त्याचा लाभ मिळालेला नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता देशभरातील लाखो शेतकरी PM किसान योजनाच्या 21व्या हप्त्याचे आतुरतेने वाट पाहत आहे. मात्र अद्यापही काही राज्यात या हप्त्याचा लाभ मिळाला नाही. जम्मू काश्मीर, पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत हा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो, आता केंद्र सरकारने या चार राज्यातील शेतकऱ्यांना प्राधान्य दिले आहे. कारण गेल्या काही आठवड्यामध्ये या भागात अतिवृष्टी, पूर आणि बघा भरपूर वारे यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे प्रचंड नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना तातडीने दिलासा मिळावा म्हणून केंद्राने 21 हप्ता वेळेपूर्वीच जाहीर केलेला आहे. आता बघा 11 ऑक्टोबर रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशातील शेतकऱ्यांना आणखीन एक मोठी भेट दिली. त्यांनी बघा 42,000 कोटीपेक्षा जास्त किमतीची कृषी योजना आणि प्रकल्पाचा उद्घाटन आणि भूमिपूजन केले. यामध्ये विशेष दोन महत्त्वाच्या योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. आता शेतकरी मित्रांनो बघा, ते योजना कोणत्या बघा, या दोन योजनांची एकूण खर्च सुमारे 35,440 कोटी रुपये असून यामुळे शेती उत्पादन वाढेल, देश डोळीमध्ये आत्मनिर्भर बनेल आणि शेताचे उत्पादन दुप्पट करण्याचे मदत होईल, अशी माहिती केंद्र सरकारने दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसानचा 21 हप्ता कधी जमा होणार? कारण की बघा 2023 साली 15 नोव्हेंबरला हप्ता जाहीर करण्यात आला होता. तर 2024मध्ये 5 ऑक्टोबरला हे 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. या पार्श्वभूमीवर 2025चा 21 हप्ता ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मिळत अशी अपेक्षा होती. मात्र अद्याप निधी फक्त काही राज्यामध्ये दिली गेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये बघा केंद्र सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा उर्वरित राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच म्हणजेच 20 ऑक्टोबर 2025 रोजी आतापर्यंत बघा 21वा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो आता बघा 20 तारखेपर्यंत तुम्हाला 21 हप्ता PM किसानचा तुमच्या बँक अकाउंटात जमा होऊ शकतो, अशी आपल्याला मीडिया रिपोर्टनुसार माहिती आलेली आहे. आता सरकारने स्पष्ट केले आहे की बघा जर काही आवश्यकता प्रक्रिया पूर्ण नसेल तर तुम्हाला ती रक्कम खात्यात जमा होणार नाही. त्यामध्ये पुढील कारणाचा समावेश आहे, जसे की बघा ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलेली नाही, आधार क्रमांक बँक खात्याची लिंक नाही, बँक खाते IFSC code किंवा खाते क्रमांक चुकीचा आहे, तसेच बँक खातं बंद आहे, नाव किंवा वैयक्तिक माहितीमध्ये चूक आहे, अशा शेतकऱ्याला आता हे हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तसं काही असेल व तसेच जर तुम्ही eKYC केली नसेल तर ताबडतोब eKYC करून घ्यावी. कारण की स्वतः आपले बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच बघा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आपल्याला माहिती दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो आता बघा 20 तारखेला तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो जर काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.